की राज्यात जे सरकार आहे ते महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या युवांना हाताला काम देण्यासाठी खरं तर काम करतंय का गुजरातला मदत करण्यासाठी काम करतंय? हा महत्त्वपूर्ण प्रोजेक्ट आहे. आणि तुम्ही जर या देशातल्या जे काही फायनान्स मिनिस्टर आहेत त्यांनी काय वक्तव्य केलं, तर त्यांनी वक्तव्य केलं तर काही वर्षांनंतर भारतामध्ये जर कुठलं इंजिन हे विकासाचं असेल, नाही तर कोण तिथं विकासामध्ये सगळ्यात अग्रेसर असेल तर ते गुजरात स्टेट असेल, असं त्यांनी तिथं सांगितलं. USचे प्रेसिडेंट राहतात, नरेंद्र मोदी साहेब तिथे गेल्यानंतर राहतात. अशा काही स्वीट मेंडरिन नावाचं 5 स्टार हॉटेल आहे, तिथं तुम्ही राहिलात का? मग जर काही जेवण तुम्ही दिलं, ते जेवण देत असताना सोन्याचा चमचा, सोन्याचं ताट याच्यामध्ये तुम्हाला वाढण्यात आलं होतं का? आणि ते जेवण झाल्यानंतर सोन्याचा चमचा तुम्हाला परत भारतात घेऊन येण्यासाठी तुम्हाला परवानगी दिली होती का? कारण का दिवसाला जर 60 लाख खर्च तिथं होत असेल या 5 लोकांवर मंत्री नसताना, आणि बैठका काय झाल्या तर त्याच्यातून काही तसं कॉन्क्रीट आपल्याला मिळालं नाही, छोट्या छोट्या अधिकाऱ्यांना ते तिथं भेटले, त्यामुळे असा खर्च तिथं केला जातो. आणि हे दवसे नावाची व्यक्ती तिथं का गेली आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर खर्च होत असेल आणि या बाजूला आपण ज्या काही सरळ भरती आणि सरकारी भरतीमध्ये हजार हजार रुपये हे गरीब पोरांकडनं आईचं मंगळसूत्र विकून तिथं जर गोळा केले जात असतील आणि तिथं पैसे नाहीत असं तुम्ही बोलता आणि अशा पद्धतीने तुम्ही दिवसाला 60-70 लाख रुपये खर्च करता. आम्ही MIDCला याबद्दलची अजून माहिती मागितली आहे की खर्च कसा झाला, जेवणाला काय खर्च झाला, जेवणामध्ये असे काही खेकडे आले होते का जे कोणालाच भेटत नाहीत पण त्यांना ते भेटले आणि त्याचा एका खेकड्याचा खर्च हा 10 लाख रुपये होता. अशा काही माहिती आम्ही तिथं विचारलेला आहे आणि याचा फायदा आपल्या राज्य सरकारला आणि युवांना कसा झाला या बाबतीतली माहिती, जी माहिती आमच्या कानावर आलेली आहे याच्यामध्ये असं कळतंय की तिथं भारतीय आणि महाराष्ट्राचा एक व्यक्ती काम करतो ज्याला डायरेक्ट पेमेंट हे दिलं गेलं. आणि मग कसं असतं की पेमेंट दिल्या गेल्यानंतर ही IQ माहिती याच्यात खोलात आम्हाला कागद आल्यानंतर आम्ही बघू काय नाव त्यांचं असेल, भट नामक आहेत का काय हे मला कॉन्क्रीट सांगता येत नाही. त्यांना पैसे दिले जातात, पैसे दिल्यानंतर खर्च हा राज्य सरकार म्हणजे गरिबाच्या पैशावर हा खर्च केला जातो आणि तिथं कॅशमध्ये काही डॉलर नाही तर त्यांची लोकल करन्सी दिली जाते, तिथं शॉपिंग केलं जातं, नाही तर तो खर्च परत भारतामध्ये दिला जातो. ह्याला आपण सायफनिंग ऑफ पैसे असं म्हणलं जातं. हे झालंय का याच्यामध्ये शहानिशा ही आपल्या सर्वांना तिथं करावी लागेल. आता आम्ही ही माहिती मागेल असं अनेक लोकांना वाटत सुद्धा नव्हतं. अधिकाऱ्यांना आता कुठंतरी अडचण झालेली आहे. 8 महिन्यांपूर्वी झालेला खर्च हा कसा दाखवायचा अशी आम्हाला आता चर्चा येते की हे जे दवसे नावाची व्यक्ती आहे त्यांना असंही कुठंतरी सांगण्यात आलं आहे की तुम्ही प्रायव्हेटली आम्हाला 25-30 लाख रुपये द्या ऑफिशियली आणि आम्ही बॅकडेटेड पत्र दाखवतो.
की तुम्हाला आम्ही पैसे मागितले, तुम्ही प्रायव्हेटली ह्याच्यावर आला, अशा प्रकारचे. पण आता डॉक्युमेंट आल्यानंतर हे आम्हाला बोलावं लागेल. हे फक्त IQ माहितीवर आम्ही बोलत आहोत. त्यामुळे हा जो काही खर्च तिथं झालेला आहे हा खरं तर सरकारी याच्यावरचा झालेला पैसा आहे. त्यामुळे तायवानबद्दल तुम्हाला सर्वांना मी दाखवलं. त्याच्यानंतर जपानवर जो खर्च झाला तिथं देवेंद्र फडणवीस साहेब गेले होते, ते मोठे नेते आहेत, सरकारचा त्यांच्यावर खर्च होत असेल तर काय हरकत नाही. पण राज्यामध्ये एका मंत्रालय असं मंत्रालय नाही पण एका पदाधिकारी भाजपच्या सांगितलं होतं जपान या देशाने त्यांचा जो डॉक्टरेटचा खर्च आहे तो केला, पण तसं इथं दिसत नाही. तो खर्च MIDC केलाय. आमचं दुमत नाही, खर्च करण्यात यावा, मोठे नेते आहेत, पण तो DCM या कार्यालयाला केला असता तर ते जास्त योग्य झालं असतं. तिथं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात खर्च हा झालेला आहे. आणि तिथं जर आपण बघितलं MIDC जे काय खर्च केला तिथं जे केलं, कौस्तुभ दवसे तिथं सुद्धा गेले होते. त्याच्याच बरोबर तुम्ही जर आपण बघितलं तर तिथे करार हे कुठलेही झाले नव्हते. आणि जो करार तिथं जपानला झाला होता त्याच्यामध्ये एक जपान इंटरनॅशनल कॉर्पोरेशन एजन्सी आहे, ते मुंबई फ्लड मिटिगेशन प्रोजेक्टसाठी इन्व्हेस्टमेंट करायला रेडी आहे असं काहीतरी तिथं चर्चा झाली. मित्सुबिशी इलेक्ट्रिक असेल, NTT IT company आहे, त्यांनी अप्रॉक्सिमेटली 1600 कोटी खर्च करू असं सांगितलं. आणि सुमोटो नावाची एक कंपनी आहे, त्यांनी आपल्याकडे कुठेतरी 8000 कोटी खर्च इन्व्हेस्टमेंट करणार असं सांगितलं. करंट स्टेटस सुमोटो कंपनीचा जो आहे त्यांनी 2000 कोटी हे लीजसाठी आम्ही देऊ मेट्रोच्या, ते जे काही त्यांना दिलंय असं त्यांनी सांगितलं. लीजसाठी, इन्व्हेस्टमेंट नाही, लीजसाठी तो पैसा आहे. आणि 22 एकर जमीन बॉम्बे डाईंगची, MIDCची नाही, प्रायव्हेट एका कंपनी बॉम्बे डाईंग आणि मॅन्युफॅक्चरिंग कंपनी असं ते काय आहे, त्याच्यासाठी 5200 कोटी रुपये हे त्यांनी खर्च, म्हणजे 8000 कोटीचे MOU झाले असं सांगितलं. पण याच्यामध्ये प्रायव्हेट जमीन महाराष्ट्रामध्ये ते मुंबईत घेत आहेत आणि लीजसाठी, म्हणजे कुठेतरी दिशाभूल ही राज्य सरकार या बाबतीत करतंय असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. लंडनच्या बाबतीत पण मोठ्या प्रमाणात खर्च केला, तसंच साऊथ कोरियाच्या बाबतीत लंडनच्या ह्याच्यात तर खर्च खूप मोठा झाला आणि त्याच्यात तिथं मुख्यमंत्री गेले नाही, त्यांना ती वेळ झाला नाही असं कुठेतरी आहे. आता ह्याच्यामध्ये उदय सामंत साहेब जेव्हा जर्मनीला गेले होते तेव्हा visited Trump company Germany promise to invest 300 कोटी, म्हणजे जिथं कुठं MOU काहीच झाला नाही, पण आम्ही फक्त प्रॉमिस करतो तुमच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो असं कुठेतरी तिथं चर्चा केली. दुबईच्या बाबतीत तसंच आहे. त्याच्याचबरोबर जर आपण ह्याच्यामध्ये बघितलं तर एका कुठल्या तरी देशामध्ये ते गेले होते, तिथं हुंडाई या कंपनीची इन्व्हेस्टमेंटची एक बातमी आपण ऐकली. ती काय इन्व्हेस्टमेंट डायरेक्ट हुंडाई तिथं करत नाही, जुन्याच कंपनीला, म्हणजे दोन कंपनी GM Motors आणि हुंडाई यांच्यामधला तो करार आहे. आणि सांगत असताना इथं सांगितलं की ते मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्ट करतात, तसं नाही, ही कंपनी GM या कंपनीला पैसे देणार आहेत, तेवढाच करार तिथं झालेला आहे. आणि त्याच्यात सुद्धा आपण जर बघितलं तर डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट कुठेही येत नाही. तिथं 1000 लोक हे आता उपोषणाला बसलेले आहेत, त्यांचा मुद्दा अजून सुद्धा तो संपलेला नाही. आता याच्यामध्ये काही अशा पण आहेत, 50 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट एक कंपनी करत आहे, म्हणजे असे काही चेष्टा करणारे विषय आहेत ज्याचा विरोध आम्ही सर्वजण करतो. पण आमच्या सगळ्यांची आता ही मागणी आहे की मी एक कॅगला म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतोय की अशा पद्धतीने तुम्ही जर वायपाट खर्च करणार असाल, 42 कोटी म्हणजे डावोसला 32 कोटी रुपये हा खर्च केला आणि अशा पद्धतीने नुसत्या वेकेशनसाठी म्हणजे MIDC इंडस्ट्रीयलपेक्षा तिथे टुरिझम टाकावं लागेल. महाराष्ट्र टुरिझम बोर्ड हे MIDC झालेलं आहे, वायपाट खर्च केला जातो. डावोसमध्ये सुद्धा करार कसे झाले, किती झाले, किती लोक गेले. आता पुढच्या काही दिवसांमध्ये डावोसला परत जाणार आहेत, सरकार बदलणार आहे याचा अंदाज आपल्या सर्वांना, इलेक्शन आहे, त्यामुळे डावोसला जाण्यासाठी तर अनेक लोकांच्या चढाओढी लागलेल्या आहेत. एक व्यक्ती जो कदाचित आज सत्तेत नाही, नाहीतर सत्तेत असणाऱ्या पार्टीमध्ये सुद्धा नाही, पण जो काही भूकंप होणार आहे असं काही नेता भाजपचा बोलले, त्या नेत्याने सुद्धा जो कथित एका पक्षामध्ये तिथं येणार आहे असं त्यांनी सांगितलं, त्या व्यक्तीला सुद्धा बाहेर आता पुढच्या 16-17 तारखेला जे काही हे एक डेलिगेशन बाहेर चालले मुख्यमंत्र्यांचं, त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचं सुद्धा नाव आहे, ते कुठलं नाव काय याचा अभ्यास तुम्ही सर्वांनी करावा. आणि डावोसला जाऊन अनेक लोकांना तिथं जाऊन खर्च करण्याचं कुठेतरी प्लॅनिंग आहे. कॅगमध्ये मी मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, कॅग याच्यासाठी करा की बिझनेस क्लास कोणाकोणाला अलाउड आहे, कसं कसं अलाउड आहे, 5 स्टार हॉटेलमध्ये कोणाला अलाउड आहे, MD ला कुठं राहू शकतात, ते OSD आहे ते कुठं राहू शकतात. हे कौस्तुभ दवसे नावाची जी व्यक्ती आहे तर ते तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि भारतामध्ये सुद्धा विमानाला जेव्हा प्रवास करतात तेव्हा बिझनेस क्लासने ट्रॅव्हल करतात. MIDCचा खरा अधिकारी इकॉनॉमीली ट्रॅव्हल करतो 5,000 रुपये आणि कौस्तुभ दवसे हे तिथं 30-30 हजार रुपये देऊन ट्रॅव्हल करतात असं डॉक्युमेंटमध्ये देण्यात आलेलं आहे. म्हणजे हा जो ब्रिज काल इनॉग्रेट केला, वर्षाला तुम्ही सामान्य लोकांकडे 1.5 लाख पाससाठी घेणार आणि हे कौस्तुभ दवसे जे त्या विभागाचे सुद्धा नाहीत, यांच्यावर तुम्ही एका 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 बाजूलाच फक्त येऊन जाऊन सुद्धा नाही, तुम्ही 30-30 हजार रुपये खर्च करता. हे कुठंतरी या पद्धतीची मागणी आम्ही मुख्यमंत्र्यांना करतो की कॅगच्या माध्यमातून याच्यावर लक्ष देऊन ही माहिती आमच्यापर्यंत कशी ना कशी तरी ती आली पाहिजे. आता याच्यामध्ये आपण जर बघितलं तर ही जी कंपनी आहे USD global, ज्याचा विरोध हा आम्ही महापोर्टल जेव्हा झालं होतं त्याचा विरोध केला होता. USD ग्लोबलमध्ये कोण डायरेक्टर आहेत, ती कंपनी कोणाची, केनेडी स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये कोण कोण शिकलं होतं, सरकारमध्ये त्यातलं कुणी आज OSD म्हणून आहे का, याचा एक अभ्यास करावा लागेल. आणि या USD ग्लोबलला हे मध्य प्रदेश गव्हर्नमेंटली व्यापम घोटाळ्यामध्ये तिथं बॅन करण्यात आलं होतं आणि महाराष्ट्रामध्ये त्यांना ही मदत नाहीतर कॉन्ट्रॅक्ट हे मोठ्या प्रमाणात दिलं गेलं होतं. त्याच्याच बरोबर या USD ग्लोबलचा आम्ही विरोध केला होता, त्याच्यामध्ये कोण कोण होतं हे थोडंसं बघावं लागेल. त्याच्याच बरोबर जेव्हा इलेक्शन 2019 झालं होतं, इलेक्शन जे झालं त्याच्यामध्ये सोशल मीडियाची जी काही कंपनी होती प्रायव्हेट, त्याला इलेक्शन कमिशननी 2019ला का काम दिलं होतं आणि जो खर्च आमदार आणि हे करत असतात ते क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी सुद्धा कुठल्या कंपनीला काम दिलं होतं आणि ती कंपनी कोणाच्या मालकीची याचा एक अभ्यास आपण केल्यानंतर MIDC मध्ये जे लोक फुकटात फिरत आहेत आणि तिथं झालेला घोटाळा याचं कुठेतरी लिंकिंग आपल्या सर्वांना दिसेल. आणि आता सुद्धा तलाठी भरतीच्या माध्यमातून जे काय आज चाललंय याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काही गोष्टी कळतील. आता हे 42,000 वर 42 कोटीवर खर्च आणि त्याच्यामध्ये इरेग्युलरिटी याच्याबद्दल तुम्हाला काय विश्वास असेल तर आम्ही त्याचं उत्तर देऊ, पण खरं गुंतवणूक आली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे. कालच्या संध्याकाळी तुम्ही जर एक बातमी गुजरातची बघितली, त्याच्यामध्ये काय सांगण्यात आलं होतं की त्याच्यात सांगितलं होतं 26 लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट ही गुजरातमध्ये काल MOUच्या माध्यमातून तिथं फायनल झालेली आहे, 26 लाख कोटी. आणि देशामध्ये 2019 पासून 23 पर्यंत 15 लाख कोटी रुपये आले. म्हणजे देशात जेवढी इन्व्हेस्टमेंट आली नाही तेवढे MOU हे गुजरातमध्ये तिथं फायनल झालेले आहेत. आणि गुजरातमध्ये आपण जर बघितलं तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रामधले सुद्धा मोठे प्रोजेक्ट हे गुजरातमध्ये नेले गेले, ज्याच्यात 2.5 लाख लोकांना नोकरी मिळणार होती. त्याच्याचबरोबर जो इकॉनॉमिक नाहीतर आपल्याला ज्याचा फायदा बँकिंग सेक्टरला झाला असता तोही प्रोजेक्ट तिथं गेला आणि इतरही काही मोठे मोठे प्रोजेक्ट गेले ज्याच्यातून 5 लाख लोकांना ही नोकरी मिळाली असती. त्यामुळे खऱ्या अर्थाने असा प्रश्न विचारण्याची वेळ आलेली आहे की राज्यात जे सरकार आहे ते महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या युवांना हाताला काम देण्यासाठी खरं तर काम करतंय का गुजरातला मदत करण्यासाठी काम करतंय? हा महत्वपूर्ण प्रोजेक्ट आहे. आणि तुम्ही जर या देशातल्या जे काही फायनान्स मिनिस्टर आहेत त्यांनी काय वक्तव्य केलं, तर त्यांनी वक्तव्य केलं तर काही वर्षांनंतर भारतामध्ये जर कुठलं इंजिन हे विकासाचं असेल नाही तर कोण तिथं विकासामध्ये सगळ्यात अग्रेसर असेल तर ते गुजरात स्टेट असेल असं त्यांनी तिथं सांगितलं. आणि ह्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट आपण तिथं बघितल्या तर त्याच्यामध्ये हेच दिसतंय की केंद्रातले काही मोठे नेते हे भारतात इन्व्हेस्टमेंट आणण्यापेक्षा गुजरातमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी येईल यासाठी तिथं प्रयत्न करत आहेत. व्हायब्रंट गुजरात तिथं घेतलं जातं. खरं तर मॅग्नेटिक महाराष्ट्र हे महाराष्ट्रात घेतलं जात होतं, पण असं कुठं ते कळतंय की केंद्रातल्या काही लोकांनी राज्यातल्या भाजपच्या आणि इथं असणाऱ्या सत्तेतल्या नेत्यांना सांगितलंय की तुम्ही मॅग्नेटिक महाराष्ट्र घेऊ नका, मॅग्नेटिक महाराष्ट्र जर घेतलं तर व्हायब्रंट गुजरातमध्ये इन्व्हेस्टमेंट येत नाही. त्यामुळे ज्या दिवसापासून अशा प्रकारचे एफर्ट हे महाराष्ट्राकडनं कमी झाले आणि महाराष्ट्रातले मोठे काही प्रोजेक्ट्स आणि त्याच्याचबरोबर जो IFC centre आहे तो गुजरातला गेल्यापासून इन्व्हेस्टमेंट मोठ्या प्रमाणात गुजरातला गेलेत आणि या 26 लाख इन्व्हेस्टमेंटच्या मदतीने 50 लाख युवांना गुजरातच्या तिथं नोकरी मिळणार आहे. आणि मग हा जो दबाव राज्य सरकारवर केंद्र सरकारचा आहे की महाराष्ट्राचं भवितव्य हे उद्ध्वस्त झालं तरी चालेल पण गुजरात मोठं झालं पाहिजे, गुजरातमध्ये इन्व्हेस्टमेंट ही मोठ्या प्रमाणात गेली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न हा काही नेत्यांकडनं का होतोय आणि त्याला साथ महाराष्ट्रातले जे आज सत्तेत असणारे नेते का करत आहेत असा प्रश्न हा आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे.